शिरपूर शहरातील बँक ऑफ इंडिया फोडण्याच्या चोरट्याचा प्रयत्न. शहरात एटीएम फोडण्याच्या अयशस्वी प्रयत्नानंतर दुसऱ्याच दिवशी थेट बँकच फोडण्याचा चोरट्यांनी केला प्रयत्न. चोरट्यांचा कारनामा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. शिरपूर शहरातील गुजराती कॉम्प्लेक्स परिसरात असलेल्या बँक ऑफ इंडिया he bank 30 जून 2024 रोजी पहाटे 2:30 वाजेनंतर 1 ते 1.5 तास अज्ञात चोरट्याकडून फोडण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र कटरच्या सहाय्याने कापून शटर तोडण्याचा प्रयत्न करूनही शटर उघडले नसल्याने चोरट्यास हताश होऊन माघारी फिरावे लागले आहे. त्याचा सदर कारनामा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. सदर प्रकार हा बँकेचा कर्मचारी सकाळी बँकेत आल्यावर उघडकीस आला आहे. चोरट्याने प्रयत्न करूनही शटर उघडले नाही, त्यामुळे बँकेतील रक्कम सुरक्षित असल्याची माहिती बँक अधिकाऱ्यांनी यावेळी दिली. ती माहिती मिळताच शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील, PSI Sandeep Darwade, Ganesh Kute, DB पथकाचे अंमलदारांनी घटनास्थळी धाव घेत बँकेची पाहणी केली. शहरातील गुजराती कॉम्प्लेक्स परिसरात RK कॉम्प्लेक्समध्ये दुसऱ्या मजल्यावर बँक ऑफ इंडिया बँकेची शाखा 30 जून 2024 रोजी पहाटे 2:30 ते 3:45 वाजच्या दरम्यान तोंडाला रुमाल बांधून अज्ञात चोरट्याने विजेच्या वायरी कापून कटरच्या सहाय्याने दोन्ही बाजूने कुलूप लावण्याची कडी कापून शटर उघडण्याचा प्रयत्न केला. मात्र शटरच्या मधोमध असलेल्या इंटरलॉकमुळे शटर उघडले नाही. त्यामुळे पुन्हा चोरट्याने कटर लावून इंटरलॉक कापण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. अथक 1 ते 1.5 तास प्रयत्न करूनही बँकेचे शटर उघडले नसल्याने चोरटा हताश होत घटनास्थळावरून पसार झाला. चोरट्याचा सदर प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. पोलिसांनी बँकेत भेट देऊन परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची पाहणी केली आहे. पुढील कारवाई शहर पोलिसांकडून सुरू आहे. 29 जून 2024 रोजी रात्री शहरात एटीएम फोडण्याचा प्रयत्न असफल झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी 30 जून 2024 रोजी रात्री थेट बँकच फोडण्याचा चोरट्यांनी प्रयत्न केल्याचे उघडकीस आल्यानंतर शहरात एकच खळबळ उडाली आहे.